हा, इम्तियाज भाईच्या पट्ट्यात एक फ्लॅट टाकूनच देतो आणि त्यांना वास घेऊ द्या, म्हणजे त्यांना
ये ये जो पानी निकलता है,
ये लीचेट सर.
ये जो पानी
स्प्रिंग
नाही, आता याचं कुठं ड्रेन हो राहिलं सर?
जास्त क्वांटिटी आली तर ड्रेन होत असेल.
कुठं गेला स्लोप?
पलीकडून नाही ना, वाहू राहिलं पाणी, ते वाहत नाही काय असंच राहतंय.
तो ज्यादा मोठाले हौद वाटले तुम्हाला, वाटतं अजून जागा आहे, कॅपॅसिटी येऊ द्या, हरसुलवाल्याला वास घेऊ द्या. नाही, तसं नाही झालं. ओव्हरफ्लोचं इतर ठिकाणी इश्यू नाही होऊ नये म्हणून मोठे बनवले. ओव्हर
त्याला इकडे घेऊ ना.
हे दिलंय मी ऑलरेडी पाठवून. एका एका विंडोमध्ये हे चालणार, एका विंडोमध्ये.
अभी आ रहे हो यहाँ पे?
हाँ, आगे ऑफिस में खड़े हुए, सिर्फ पाँच ही होना बाकी, डेट नहीं मिली.
अभी मैं क्या बोलता?
पाहिजे लीकेज, कपडे बांधेल काय?
पाणी गळून राहिलं, काय करायचं? म्हणजे अधिकाऱ्याचं इकडे लक्ष नाहीये. नाही, चालू आहे, चालू आहे.
हा.
वो बंद काम चालू आहे सगळं. ते बांधून पाईपाला बांधून चालू आहे, गळतं हे.
नाही, मी त्यांना आता ते वास नाही घेतला कसं तरी होतं.
आहेत कोणते पाईप लावले?
यहाँ समझ में.
त्याच्यात ते चालतं. तर बुलंद छावा आणि आईसाहेब युवा फाउंडेशनच्या वतीने आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. निवेदन यासाठी दिलेलं आहे की हरसुलच्या कुशीत असलेलं म्हणजे महानगरपालिका हद्दीत असलेला हा कचरा डेपो आहे, याच्यावर ही प्रक्रिया केंद्र आहे. महापालिकेने कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकला आणि बिंदास राहिले, इकडं कुणाचंही मुख्य अधिकाऱ्याचं खऱ्या अर्थानं लक्ष नाही, म्हणून हजारो टनानं इकडं साचला आणि लिक्विड फॉर्ममध्ये करोडो लिटरमध्ये हा कचरा इकडं साचला. हा ओपनमध्ये आहे, जसा इकडं हवेची झोत येईल तिकडं हा दहा वीस किलोमीटरच्या अंतरात चोफेर पांगतो. मग इकडं टी व्ही सेंटर असेल, सिडको हडकोपर्यंत असेल, इकडं ते तुमचं सावंगी असेल, नायगाव असेल, ह्या परिसरामध्ये महापालिका हद्दीत आहे. इकडे याच्यात आहे, प्रत्येकाला दार लावून बसावं लागतं, नाक दाबून बसावं लागतं. आणि म्हणून तुम्ही हा विषय विचारला, तुमचं अभिनंदन करतो. महापालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्यांचं इकडं लक्ष नाही, कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकला मोकळे. आज इकडं तुम्ही बाजूला बघा, तुमचा कॅमेरा जर तिकडे फिरवला तर कमीत कमी करोडो लिटर लिक्विड फॉर्ममध्ये कचरा आहे आणि तो ओपन याच्यावर पडलेला आहे. कुठल्याही त्याची झाकण्याची पद्धत नाही. इथून उचलून याचं शुद्धीकरण करायला पाहिजे. फक्त पाच हजार लिटरचं एक छोटंसं टँकर आहे आणि ते उचलत राहतं. म्हणजे समुद्रातून आपण हाताना झोळीना किंवा ग्लासना पाणी उचलावं अशा प्रकारचं त्याची उचलण्याची प्रक्रिया लक्ष आहे. आणि म्हणून इथं आजूबाजूच्या जनतेला राहणं अवघड झालेलं आहे. मी तुमच्या मी प्रभाकर मते पाटील, बुलंद छावा आणि आईसाहेब याच्यातनं आम्ही हा विषय उचलला. तुम्ही याच्यावर लक्ष दिलं त्याबद्दल तुमच्या चॅनलच्या मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो.
किलोमीटरपर्यंत याचा वास येतोय आणि कसा त्रास होतोय?
या कचरा डेपोचा वास जवळपास इथं सेंटरपासून इकडं पाच ते दहा किलोमीटर व इकडे पाच ते दहा किलोमीटर असा जवळपास चारी बाजूना एक दहा किलोमीटरपर्यंत याचा त्रास आहे. आता सध्या तर एक महिना एक दोन महिन्यापासून हा त्रास चालू आहे, पण अजून भविष्यात असा त्रास चालू राहिला तर नक्कीच इकडं वेगवेगळ्या आजाराला लोकांना सामोरं जावं लागेल.
आपलं नाव?
गोरखनाथ अवताडे.
होतोय आणि किती लांब याचा दुर्गंधी येते?
ही दुर्गंधी कमीत कमी पाच किलोमीटरपर्यंत दूर जाते, पाच ते दहा किलोमीटरपर्यंत. याचा सकाळी आणि संध्याकाळी स्माईल जर घेतला तर दहा किलोमीटरपेक्षा जास्त याचा दुर्गंधीचा हा वास आहे. आणि येथील कमीत कमी पाच ते सहा लाख लोकांना ह्या दुर्गंधीचा त्रास आहे. आणि या दुर्गंधीपासून आज या परिसरात जर पाहिलं तर बरेचसे लोक दमा किंवा खोकला आणि इतर आजाराने त्रस्त आहे. महानगरपालिकेने याच्यावर ताबडतोब दखल घेऊन याची प्रतिक्रिया करावी, नसता आम्हाला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल.
आपलं नाव?
सतीश वेताळ पाटील, बुलंद छावा, प्रदेश कार्याध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
कशा पद्धतीचा याचा त्रास होतोय आणि काय आपली प्रमुख मागणी आहे?
याचा त्रास म्हणजे आम्ही पंधरा तारखेला पंधरा जानेवारी रोजी मनपा प्रशासनाला निवेदन दिलं आणि त्या निवेदनद्वारे कळवलं होतं की आम्हाला हा त्रास होतो, याच्यावरती तात्काळ आपण कारवाई करावी. त्या माध्यमातून अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी साहेब असतील किंवा मनपा आयुक्त जी श्रीकांत साहेब असतील यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी कारवाई करायचं सांगितलं आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की हा लिक्विड फॉर्ममधला कचरा असेल किंवा हे कचऱ्याचे ढिगारे असतील याची तात्काळ आपण विल्हेवाट कशी लावता येईल या दृष्टिकोनातून कारवाई करावी. आमची तर खरं म्हणजे मुख्य मागणी हीच होती की हा कचरा डेपो इथनं हलवला गेला पाहिजे, कारण की जवळपासच्या सराउंडिंग पाच किलोमीटर परिसरामध्ये लाखो लोक इथे राहतात आणि त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. त्याकरिता हा कचरा डेपो तात्काळ इथनं हलवावा हीच आमची मुख्य मागणी राहील.
मात्र जर कचरा डेपो आपल्या सर्वांचाच कचरा आहे, त्यासाठी कुठेतरी शहरात जागा द्यावंच लागेल. अजून दुसऱ्या ठिकाणी लोकांना तो त्रासच होईल. मात्र जो तिथं आहे किंवा अजून दुसरीकडे जाऊन तो त्रास होणारच आहे. मेल नाही आला तर तुम्हाला काय अडचण आहे किंवा त्यामध्ये तुम्ही ॲग्री आहात का?
नाही, कसं आहे माहिती आहे का सर, हे आवश्यक आहे. कचरा तर सगळ्यांचा होतो, पण इथं एक पण असा अधिकारी नाही की तो काळजीपूर्वक इथली सगळी व्यवस्था बघत आहे, तर असं काही नाही आहे. दोन तीन प्रतिनिधी येतात. आता आपण जर बघितलं असेल लिक्विड फॉर्मचा कचरा उचलताना ते पाईपचं जे आहे तर पूर्ण पाणी त्यातनं गळतं आहे, पाईप फुटलेले आहेत आणि काहीतरी कपड्यांनी ते बांधलेले आहेत. तर इतकी भयंकर परिस्थिती इथं आहे. इथं कोणाचंही लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे निर्मनुष्य ठिकाणी हा कचरा डेपो घेऊन जावा, त्यामुळे परिसरातील जनतेला त्रास होणार नाही.
मी आईसाहेब संघटनेचा योगेश अव योगेश अवताडे. आम्ही हरसूलमध्ये राहतो. हरसूलमध्ये या कचऱ्याची एवढी दुर्गंधी येत आहे की अ, अक्षरशः दरवाजे लावूनच, खिडक्या लावूनच घरात राहावं लागतं आहे. तरी महानगरपालिकेला विनंती करण्यात येते की हा कचरा डेपो हरसूलमधून त्वरित हलवावा, अन्यथा आईसाहेब युवा संघटन बुलंद छावा रस्ता रोको आंदोलन करू. इथं कचऱ्याच्या गाड्या येऊन देणार नाही आम्ही. हरसूल हा परिसर पैलवान, हरसिद्धी माता यात्रा व अशा अनेक याने पर्यटन स्थळ आहे, पण महानगरपालिकेने नारेगाव करून टाकले हरसूलचं. योगेश अवताडे.